मी Shital Shinde. राजकारणाविषयी सतत काहीतरी चर्चा चालूच असते, तर राजकारणाविषयीची कविता आहे. कवितेचं नाव आहे sattechi khurchi. दूरच राहतो प्रश्न अन्न पाणी अन रोजगाराचा, निवडून नक्की द्यायचं कोणाला गोंधळ उडतो जनतेचा. दूरच राहतो प्रश्न अन्न पाणी अन रोजगाराचा, निवडून नक्की द्यायचं कोणाला गोंधळ उडतो जनतेचा. कळत नाही कोणता पक्ष कोणाचा आणि नेमके पक्ष किती. कळत नाही कोणता पक्ष कोणाचा आणि नेमके पक्ष किती, कारण भीती वाटते मत दिलंय ज्याला त्याने पक्षांतर करू नये निकालाआधी. अचानक फुटतो पक्ष कानावर पडतं काही. अचानक फुटतो पक्ष कानावर पडतं काही, तसा काका पुतण्या वादही आता लोकांसाठी नवा नाही. सत्तेपुढे सगळं माप, कुठला नियम कुठली अट. सत्तेपुढं सगळं माप, कुठले नियम कुठली अट. प्रत्येक पक्षात म्हणून हल्ली पडू लागलेत गट. समाजकारणाचं नाव देत जोरात चालतं राजकारण. समाजकारणाचं नाव देत जोरात चालतं राजकारण. रात्री टीका करणाऱ्यांचं पहाटे जुळतं समीकरण. पक्ष चिन्ह विचारसरणी सारं काही नावापुरतं. पक्ष चिन्ह विचारसरणी सारं काही नावापुरतं. sattechi khurchi दिसली की रक्ताचं नातं तुटतं. कवितेचं नाव आहे तुझ्या एका भेटीसाठी. तुझ्या एका भेटीसाठी मी बेचैन कैक रात्री. तुझ्या एका भेटीसाठी मी बेचैन कैक रात्री. इतक्या सहजरित्या संपावी ती ओढ मनाला नाही. दिलेल्या एका होकारासाठी मनाची रोज परीक्षा होई. हुरळून प्रेमात पडणारी मी लहरी प्रेमिका नाही. वाटतो मिठासारखा आयुष्यात, वाटतो मिठासारखा आयुष्यात, म्हणून घाबरते गमवायला. मी जेवणातलं तुला माझ्या लोणचं मानत नाही. मी गेले वाहवत कधी तुझ्या वागण्यात असू दे स्थिरता. मी गेले वाहवत कधी तुझ्या वागण्यात असू दे स्थिरता. चिडले जरी तुझ्यावर तरी माझ्या प्रेमात कमी नाही. जगाचं असू दे काहीही तुझ्या नजरेत दिसावं सारं. जगाचं असू दे काहीही तुझ्या नजरेत दिसावं सारं. मी क्षणिक सुखासाठी नात्यांची आहुती देत नाही. गढूळ पाण्यात किनाऱ्याची शाश्वती असत नाही. गढूळ पाण्यात किनाऱ्याची शाश्वती असत नाही. स्वच्छ मनाची आवड बाकी मोह कशाचा नाही. Thank you.